शेवटच्या नागरिकांपर्यंत पोहोचावे या उद्देशाने मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान राबविण्याचा निर्णय घेतला आहे. या स्पर्धेत राज्य विभागातील जिल्हा तसेच तालुका पातळीवर प्रथम, द्वितीय व तृतीय येणाऱ्या ग्रामपंचायतींना बक्षीस दिले जाणार आहे. याही पेक्षा महत्वाचे म्हणजे सर्व मुद्द्यांची पूर्तता करणारे गाव हे खऱ्या अर्थाने समृद्ध होईल आणि समाजातील शेवटच्या घटकांपर्यंत विकास पोहोचेल. अशा अभियानाचा शुभारंभ करायचा म्हणजे गावही त्याच ताकदीचे हवे. तर या कार्यक्रमासाठी निवड झाली ती आदर्श गाव किनगावची.
दुष्काळी भाग अशी ओळख असलेल्या मराठवाड्यातील हे किनगाव आता हिरवगार झालंय. पावसाळी शेती बारमाही झालीय. इथला शेतकरी आता समाधानी आहे. किनगावच्या हजार हेक्टरच्या परिसरात पाणी पातळी वाढली. किनगावमध्ये हिरवाई खुलली. पद्मश्री पोपटराव पवार, डॉक्टर अविनाश पोळ यांच्या मार्गदर्शनातून किनगाव परिसरात आदर्श गावाची चळवळ रुजली. डोंगर उतारावर साडेचार हजार मीटर लांबीच्या समपातळी चरांमध्ये पावसाचं पाणी मुरलं. त्यातूनही बाहेर पडणाऱ्या पाण्याला जिरवण्यासाठी चाळीस शुष्क दगडी बंधारे, दोन गॅबियन बंधारे, पंचेचाळीस माती नाला बंधारे, नदीपात्रातील कॉन्क्रीट बंधारा यांची निर्मिती झाली. गायरान आणि रस्त्याच्या कडेनं दहा हजाराहून अधिक झाडं लावली गेली. जनभागीदारीतून पंधरा लाख रुपये खर्चून उभारलेला तीन कोटी लिटर क्षमतेचा हा बंधारा दोन हजार दहा पासून दरवर्षी तुडुंब भरून वाहतो. पाणी फाउंडेशनच्या वॉटर कप स्पर्धेत यामुळेच गावाचा सन्मानही झाला. गावात सिमेंट रस्ते झाले, पेव्हर ब्लॉक बसले, गटारं बंदिस्त झाली, पाणी योजना अंमलात आली. मंगल कार्यालय, ग्राम सचिवालय गावाची शान ठरले. पाणंद रस्त्यांमुळे शेतीमाल गाडीत भरून बाजारात जाऊ लागला. प्राथमिक शाळा, अंगणवाडी, आरोग्य केंद्र ही सुद्धा उत्तम रीतीनं कार्यरत झाली.
गावातील शेवटच्या घटकाचा विचार करून सतत कार्यशील असलेले आदर्श गाव किनगाव आता मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानात भाग घेण्यासाठी सज्ज झालेले आहे. चला, आपणही या अभियानात भाग घेऊन आपापल्या गावांना समृद्ध करूया.
आणि यानंतर अचूक निर्णय घेणारे आणि अत्यंत.